श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या Jyotsna's कुकिंग चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी? ठीकच असणार हो की नाही? बघा, आज आपण वाढतो आहे मस्त असं चमचमीत मिरचीचं लोणचं. झटपट बनणारं आहे आणि खूप वेळ टिकणारं असं हे लोणचं आहे. आपण पूर्ण कृती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, लोणचं कसं बनवलेलं आहे, किती मस्त चमचमीत होणार आहे आणि आपण ते स्टोअर पण कसं करणार आहोत ते पण बघणार आहोत. मस्त असं झटपट झालेलं आहे आणि दिसत पण खूप सुंदर आहे आणि चवीला तर भारी असणारच असणार आहे, हो की नाही? आणि बघा, चला आता आपण याच्या कृती आणि साहित्याकडे वळणार आहोत. तर चला साहित्य दाखवूया. साहित्य बघा आपण काय काय घेतलेले आहे. आपण धणे घेतलेले आहे, मोहरीची डाळ घेतलेली आहे, हिंग घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे, अद्रक आणि निंबू घेतलेला आहे. आपण या निंबूचा छान असा रस काढून घेणार आहोत. आणि आपण काय केलं की आपण मिरच्या आणलेल्या आहेत बाजारातनं, त्या छान आपण आधी धुवून घेतल्या आहे व्यवस्थित. धुवून आपण त्याला छान पुसून सुकवून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपण याचे देठं काढून आपण छान याला असं ना चिरून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि मस्त आपण सर्व मिरच्या अशा पद्धतीने चिरून घेणार आहोत. लोणचं म्हटलं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लोणच्याचा हा एक म्हणजे पदार्थ आहेच आहे आणि आपल्या ताटामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे. कैरीचं लोणचं म्हणा, मिरचीचं लोणचं, प्रत्येकाने लोणच्याच्या इतक्या व्हेरायटीज असतात ना की खूप जास्त. बघा, तर अशा प्रकारे हे आपलं बघा छान आपण मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित देठं काढून घ्यायचे आहेत, कारण या मिरच्या कोरड्या झालेल्या आहेत. ओला हात बिलकुल लागायला नको जर आपल्याला लोणचं जास्त काळ टिकवायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण प्रत्येकच मिरची अशी छान चिरून घेणार आहोत. ही अशी मोठी मिरची आहे, बाजारामध्ये पुष्कळ प्रकारच्या मिरच्या मिळतात, त्याच्यापैकी ही एक मिरची आहे आणि मस्त अशी चविष्ट असं चमचमीत आपलं हे लोणचं तयार होणार आहे. बघा अशा पद्धतीने. आणि आपल्या ताटामध्ये जर एक लोणच्याची फोड जरी आली ना की मस्त वाटतं. वरण भातासोबत पण आपण एक लोणच्याचं जरा मोहरी जरी घेतली तरी खूप छान वाटलं, हो की नाही? तुम्हाला जर माझ्या या बोलण्यापासून तुम्ही ॲग्री असाल तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये काहीतरी करा किंवा लाईक तरी करून जा व्हिडिओला. बघा त्याच्यानंतर आपण छान एक अद्रक घेतलेला आहे, त्याला छान आपण त्याचं साल काढून घेऊया आणि त्याच्या पण आपण छोटे छोटे असे कापं करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान आपण अद्रक पण धुवून घेतलेलं आहे आणि ते पण सुकवून घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपलं जे चिरचार आहे ते ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. बघा छान मिरच्या आणि अद्रक आपण व्यवस्थित असं चिरून घेतलेलं आहे.
हो की नाही? आणि मस्त आता हिवाळ्यामध्ये भाज्या पण छान आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मिरच्या पण छान आलेल्या आहेत. तर तुम्ही पण कधी रविवारी जरी बाजारात गेला तर हे लोणचं बनवायची कृती बस 10 ते 15 मिनिटाची आहे. जरी आपण आधी मिरच्या सुकवून ठेवल्या, धुवून सुकवून ठेवल्या, वाळवून ठेवल्या तर आपण लगेच असं करू शकतो. त्याच्यानंतर आता आपण करूया त्याचा जो मसाला आहे ती कृती करूया. चालेल. तर आपण छान एक कढी घेतलेली आहे, आपण त्याच्यामध्ये घातलेले आहे धणे घातलेले आहे आणि आपण छान हे धणे छान असे ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. कमी आचेवरच, मीडियम ते लो आचेवरच आपल्याला हे धणे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मस्त छान असं त्याचा सुगंध दरवळेपर्यंत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे जिरं आणि ते पण आपण धण्यांसोबतच ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातली आहे बडीशेप, आपण ते काढून घेतले आहे. त्याच्यानंतर आपण बडीशेप घातलेली आहे, ती पण छान ड्राय रोस्ट करून घेणार आहोत व्यवस्थित. बघा अशा पद्धतीने. आणि मस्त बघा जे पण आपण टाकतोय ना याच्यामध्ये धणे म्हणा, जिरं म्हणा, सर्वांचे काही ना काही खूप छान गुणधर्म आहेत. आणि लोणच्यामध्ये ना आपलं एक पुष्कळ बेनिफिट्स पण आहेत बरं. त्याच्यामध्ये आपली इम्युनिटी बूस्ट होणार आहे, डायजेशन इम्प्रूव्ह होणार आहे, असे पुष्कळ B12 जीवनसत्वसुद्धा आपल्या लोणच्यातनं मिळतं. अशा पद्धतीने आपली बघा बडीशेप भाजून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे मोहरीची डाळ. बघा अशा पद्धतीने, आणि ती पण आपण छान अशी ड्राय रोस्ट भाजून घेणार आहोत कढईवर मीडियम ते लो फ्लेममध्ये. चला आता हे झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे,
आता आपण हे सर्व बाजूला काढून थोडं थंड होऊ देऊया आणि आपण छान ना गॅसवर भरपूर असं शेंगदाण्याचं तेल घालणार आहोत आणि हे आपण छान गरम करून घेणार आहोत. आणि छान असं मस्त गरम करून घ्यायचं आहे त्याला. आणि गरम झालं की मग आपल्याला ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. आपण फोडणीमध्ये ते घालणार आहोत. आणि जे आता आपण ड्राय रोस्ट केलेले सर्व मसाले होते म्हणा, जिरं म्हणा, धणे म्हणा किंवा बडीशेप म्हणा, पिवळी सरसो हिंदीत म्हणतात, मोहरीची डाळ म्हणा, ते आपण छान मिक्सरमध्ये असं बारीक करून घेणार आहोत. आपण आधी ते सर्व थंड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण बारीक करून बघा तेल छान आपलं कडक असं गरम झालेलं आहे, त्याला आपण थंड करून घेणार आहोत. आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. जो आपण मसाला बारीक करून ड्राय रोस्ट करून बारीक करून घेतलेला आहे तो आपण एका भांड्यामध्ये घेणार आहोत. बघा आपल्याला छान मस्त असा खमंग वास येतोय मसाल्याचा. छान धणे, जिरे, बडीशोप आणि मोहरीची डाळ आहे नाही का. त्याच्यानंतर आपण आणखी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि मोहरीची डाळच म्हणजे लोणच्याचा जीव आहे. त्याच्यात आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे हिंग. हिंग घेतलेले आहे. हिंगाचे पण आपले फायदे आहेतच. हिंगाने आपलं छान डायजेशन पण सुधारतं आणि मस्त एक चव पण लागते बरं फोडणीला. आणि बघा अशा पद्धतीने आपण तेल पण आहे, तेल आपण जे कडक गरम झालं तर बघितलं तुम्ही वाफा निघालेला होता, ते तेल आपण जरा कोमट करून घेतलेलं आहे, ते गरम नाही आहे आणि ते आपण छान असं कोमट करून घेतलेलं आहे तेल. आता या भांड्या ज्या मसाल्याच्या भांड्यामध्ये आपण घालणार थोडीशी हळद घातलेली आहे आणि मग आपण एक चमचा घेऊया आणि चमच्याने कोमट झालेलं तेल आपण या फोडणीवर असं घालणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि बघा अशी मस्त फोडणी अशी ना तडतडली आहे, खूप छान दिसते की नाही, फेस पण आलेला आहे आणि छान मस्त हे झालेलं आहे.
आणि आपण त्याच्यावर तेल वरून घालून असं मस्त त्याला छान अशी फोडणी देणार आहोत. थोडा कोमट तेलाचीच, पण मस्त ही फोडणी होणार आहे, एकदम खमंग अशी ही फोडणी होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण एकजीव करून घेणार आहोत पूर्ण.
असा खमंग सुवास सुटलेला आहे या फोडणीचा. बघा अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित छान. प्रत्येक मसाला म्हणजे त्या तेलाच्या फोडणीमध्ये मस्त असा खमंग व्हायला हवा. त्याच्यात आपण थोडी जी उरलेली मोहरीची डाळ होती ती पण घातलेली आहे आणि ती पण आपण छान अशी मिक्स करून घेऊया. आणि बघा खूप सुंदर रंग आलेला आहे हा, आपण हळद घातलेली आहे आणि खूपच खूपच छान आलेला आहे. त्यानंतर आपलं जे हे मिश्रण आहे ना हे थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मिरच्या घालणार आहोत. तोपर्यंत आपण छान निंबू पिळून घेऊया. बघा आपलं मॅनेजमेंट किती छान असतं ना बायकाचं. बरं चला हे थंड होते तोपर्यंत आपण असं करून घेऊया, ते तेल गरम होते तोपर्यंत आपण बारीक करून घेऊया. किती छान मॅनेजमेंट असतं ना आपल्या बायकांचं, नाही का. आणि छान आपण मस्त एक मोठं निंबू छान आपण पिळून घेतलेलं एका वाटीमध्ये. आणि जेव्हा आपलं जे मसाल्याची जी फोडणी आहे ती थंड होईल त्याच्यानंतर आपण ज्या मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या त्या आपण त्याच्यामध्ये घालूया. बघा अशा पद्धतीने. आणि हो, आपल्याला छान चवीपुरतं मीठ देखील आपल्याला घालायचं बरं हा, हे विसरू नका. अशा पद्धतीने आपण मीठ पण घातलेलं आहे, हे पण छान मिक्स करून घेऊया. आणि आपलं जे ऑलमोस्ट जे तेल आहे ना ते आता छान असं गार झाले, थंड झालेलं आहे. कारण आपण असं का बरं थंड झाल्यावर का बरं आपण मिरच्या घालतोय, कारण की आपलं जे लोणचं आहे ना ते जास्त काळ टिकायला हवं. आणि आता आपण घालूया याच्यामध्ये मिरच्या आणि अद्रकचे तुकडे. अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊया. बघा मस्त किती छान हिरव्या हिरव्या गार अशा छान मिरच्या आहे आणि त्याच्यात आपण छान लोणच्याच्या मसाल्यात घातलेला आहे. किती सोपं आहे की नाही, आणि किती बस 5 ते 10 मिनिटात झालेलं हे लोणचं आहे आणि चवीला तर खूप उत्तमच राहणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेऊया आणि मस्त. आणि याच्या स्टोरेजसाठी आपल्याला कोणती पण एक काचेची बरणी घ्यायची आहे, प्लॅस्टिकची घ्यायची नाही आहे. प्लॅस्टिक नको नको नको, काचेची किंवा चिनी मातीची पण बरणी घ्यायची आहे. ती छान आपल्याला धुवून घ्यायची आहे आधी आणि छान अशी उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. तीच बरणी घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये आपण छान असं हे लोणचं भरूया आणि आपले हे लोणचं त्या बरणीमध्ये छान असं खूप दिवस टिकणार आहे. आणि रोजच्या जेवणात आपण एक एक मिरची तर खाऊ शकतो आणि मिरची खायलाच पाहिजे, मिरचीमध्ये आयरन असतं.
अशा पद्धतीने बघा मस्त आपलं हे लोणचं रेडी आहे. त्याच्यानंतर आपण त्यात घालूया जे आपण निंबाचा रस काढलेला होता तो घालूया छान मस्त. आणि निंबाणी ते इतका छान एक आंबटपणा येणार आहे ना, खूप मस्त होणार आहे हे लोणचं. बघा अशा पद्धतीने आपलं हे मिरचीचं झटपट होणारं चमचमीत लोणचं रेडी आहे. आणि चला आता आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत. मस्त आपण एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण भरतो आहे छान असं चमचमीत मस्त झटपट होणारं मिरचीचं लोणचं. आणि किती सोपी पद्धत आहे, खूप सोपी, खूपच सोपी पद्धत आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की लाईक करा आणि आम्हाला ना कमेंट पण करा आणि तुम्हाला काही सजेशन असेल तर नक्की सुचवा, आम्ही नक्कीच त्या कमेंटला रिप्लाय देऊया आणि तुमचे काही पण प्रश्न असेल ते पण तुम्ही विचारू शकता. बघा अशा पद्धतीने आपलं हे मिरचीचं लोणचं तयार आहे. आणि तेच जे मी तुम्हाला सांगितलं आधी की आपल्याला जर हे स्टोअर करायचं पुष्कळ दिवसांसाठी तर आपल्याला घ्यायचं आहे छान एक काचेची बरणी घ्यायची आहे, ती छान धुवून घ्यायची आणि उन्हामध्येच वाळवून घ्यायची आहे. म्हणजे काय असतं की काही बरणींना वास किंवा काही आपण आधी ठेवलं असेल ते निघून जातं उन्हामध्ये ठेवल्याने. आणि बघा खूप सुंदर दिसतंय की नाही लोणचं, आणि हे छान मस्त टिकणारं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये लोणच्याची पद्धत आहेच, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लोणच्याची पद्धत आहेच, तर ती आपल्याला टिकवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला बघा आता आपण बॉटलमध्ये पण छान एका काचेच्या बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे मस्त. आणि याला हलवत राहणे पण जरुरी आहे. थोडं थोडं जर आपलं रोजचं खाणं नसेल तर आपल्याला ती बॉटल कधी ना कधी हलवत राहायची आहे. अशा पद्धतीने आपलं मस्त असं चमचमीत लोणचं तयार आहे. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ.